मग
कासिर की थाली मापन चांद को सिक्का, चांद को सिक्का, मैं तेरी रानी तुम्हारा हुकुम को इक्का, हुकुम को इक्का ना देरू
सिक्का मैं तेरी रानी ते मेरा हुकुम को हीरा, मैं तेरा हुकुम को हीरा, ना ना देरू ओ बाले में और मेरी गाड़ी रे ना देरू ना देरू।
ना देरू। ना देरू ना देरू।
ओ धना ओ धना धना देखो रानी देखो कासे देखी हेरू ना धना धना
ओ धना देरू ना धना सोसे की अखिर माप दे उंडाडे
कलसाई अरे बेसमे आमच्याकडे टाकलंय का?
मटकात नाही.
अरे अरे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला मोठा, पाऊस आला मोठा. अरे अरे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला मोठा, पाऊस येतो मोठा.
गपच. एकच एकच लावला, चार आले, चार आले, तिकडे चार आले.
अरे अरे पाव अरे अरे पावसा, तुला देतो पैसा.
बोलत राहा, बोलत राहा.
अरे अरे पावसा,
कर ना असं.
अरे अरे पावसा,
कसं जायचं?
मित्रांनो, तुमच्याकडे एवढा पाऊस पडतो का? बघा आमच्याकडे किती पडतो. तुमच्याकडे पडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
अरे अरे पाव
बोल आता, बोल, तिकडे धरून बोल ना. पाऊस दाखवायला नीट धर ना. तिकडे हो.
मित्रांनो, तुमच्याकडे एवढा पाऊस पडतो का? जर तुमच्याकडे पाऊस पाऊस पडत असेल तर नक्की सांगा.
आता दाखव पाऊस. तिकडेच करून घे, इकडे कोण करून घे.
बघा आमच्याकडे किती पाऊस पडतो.
बोलत राहा, बोलत राहा.
अरे अरे पावसा.
बघा, तुम्ही पाहू शकता किती पाऊस पडतो ते.
पैसा.
बघा कसे पाऊस वगैरे पडतोय, पाणी खाली तुम्ही पाहू शकता.
तू नुसतं बोलत राहा, काय ते नुसतं बघत राहा.
आता कुठे थोडा आता कुठे थोडा पाऊस कमी झालेला आहे. मगाशी तर खूप पडत होता, तर थोडासा नॉर्मली कमी झाला. मगाशी खूप म्हणजे खूप पडत होता, असं गडगडत वगैरे होतं. तर बघा आता एवढा पाऊस कमी झाला.
तिकडे डोंगर अक्षरशः म्हणजे धुक्यांनी भरलेले आहेत. एक दोन दोन तीन डोंगर आहेत. बघा धुका असं डोंगर रोज दिसतो, पण आता डोंगरावरची झाडं डोंगर काहीच नाही दिसत आहे. असं वाटतंय ढग आहेत की काय ते. तिकडचे थोडे दिसत आहेत, पण इकडचे तर सगळाच गेलाय, धुका धुका झालाय पूर्ण. एवढ्या दिवस खूप गरमी झालेली, आज पाऊस पडला म्हणून खूप थंड थंड वाटतंय. बघा आता आता डोंगरावरचं सगळं थोडं थोडं नॉर्मली दिसायला लागलेलं आहे. नॉर्मली ते पण तिकडचं उघडते डोंगर थोडं ह्याच्यामधनं, इकडचं थोडं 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 खाली होतंय, पण तिकडचं होतंय थोडं थोडं, पण इकडचं थोडं अजून दिसत नाही. आता जसं जसं पाऊस जाय जात राहील तसं तसं ते डोंगर कंप्लीट दिसायला लागतील. तुम्ही पाहू शकता. रोजच्या रोज पक्षी खूप असतात आकाशात. आज पाऊस आहे म्हणून पक्षी लपून बसले. फक्त आणि फक्त दोन पक्षी होते आकाशात, ते पण गायब झाले. ते बघा एक पक्षी आहे, आता दुसरा पण पक्षी. आता जसे जसे पाऊस क- बंद होत जाईल तसे तसे पक्षी वाढत जातील. बघा आता बघू शकता तुम्ही थोडं थोडं नॉर्मली पाऊस तरी पण आधी होतं त्याच्याहून नॉर्मल नॉर्मल हे झालेलं आहे रिकवर.
जातो तिकडे जातो.
पाऊस कमी होत आलेला आहे. आकाश बघा किती व्हाईट व्हाईट दिसतोय. सर्व लाईव्ह आहे. अशा वरच्या ब्रिजवर ना गाड्या गेल्या ना की पाणी पूर्ण खाली पडतं आणि एखादी गाडी त्या साईडून चाललेली असेल तर डायरेक्ट तिच्यावर पाणी पडतं.
आज पोलीस
केलं.
थोडाफार पाऊस हे झालेला आहे कमी. मगाशी थोडाच फार धुका होता, आता धुका गेलेला आहे. पाऊस पण थोडाफार कमी झालेला आहे, तरी मग नंतर संध्या रात्री वगैरे पाऊस पडणारच. आणि या अचानक पाऊस आल्यामुळे खूप लोक भिजलेले असतील. पण काही काहींकडे पण काही काहींकडे रेनकोट होता म्हणून ते वाचले, नाहीतर मग जेवढे हे होते ना तेवढे सगळेजण भिजले असतील. बघा पाऊस पाऊस कमी झालेला आहे पूर्ण. हे बघा. आणि एक पावसाची विशेष गोष्ट आहे की पाऊस पडला ते चांगलं असतं का, कारण की शेतींना वगैरे झाडांना खूप भरभरून पाणी भेटतं, त्याच्यामुळे पाऊस पडलेला चांगला असतं. आपल्याला वाटतं पूर येतं, पण जेव्हा नॉर्मली पाऊस पडतो तेव्हा झाडांना खूप खूप हे होतं.
झाला मध्ये येतोय.
हा, मग ती यासाठी ती तिकडचं.
मगाशी तर खालून पाणी वाहत होतं, पण आता नाही, आता बंद झालंय.
बघा, तुम्ही पाहू शकता झाडं किती हिरवीगार दिसत आहेत ती. तुम्ही पाहू शकता तिकडे आता पक्ष्यांचा थवा जात आहे. मगाशी बिलकुल पक्षी नव्हते, आता थोडे थोडे यायला लागले. मी तुम्हाला सांगितलेलं मगाशी की जसं जसं पाऊस कमी होत जाईल तसे तसे पक्षी वाढत जातील. पूर्ण ओ ब्रिज वगैरे आमचं ओलं झालेलं आहे. हे बघा, पाऊस आता कमी झालेला आहे, पूर्णपणे कमी झालेला आहे पाऊस. आणि पाऊस जसं जसं कमी होतो तसं तसं पा जी हवा असते ती आपल्याकडे येते. म्हणजे मी मला खूप गरम झालेलं आणि मी पाऊस आला त्यावेळी मस्त वाटत होतं आणि आता हवा येते गारगार, कसलं भारी वाटतंय. तरी पण पाऊस पडत आहे थोडं थोडं थोडंफार, पण हा पूर्ण आता बंद होईल.
खूप गारगार हवा सुटलेली आहे. बघा, पाऊस कमी झाले कमी झालेला आहे. काही वेळेला मगाशी गाड्या खूप होत्या, गाड्या कमी झालेल्या आहेत. आणखी लोक पाऊस स्टार्ट झाल्यावर कुठे ना कुठे थांबत असतात, म्हणून त्या गाड्या कमी झाले होतात. आता गाड्या हळूहळू वाढतील जसं जसं पाऊस संपेल. तरी रिमझिम रिमझिम थोडंफार पाऊस येतोय. तुम्ही पावसाचा आवाज पाहू शकता, टप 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 टप.
पप्पा.
मामा. मध्ये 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 जाते.